अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज 20 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे सोन्याची माती व मातीचे सोने करण्याची पात्रता आम्ही बाळगून आहोत, मात्र तुम्ही चांगले वागा. भाग 1. मातीचे सोने व सोन्याची माती करण्याची पात्रता आम्ही बाळगून आहोत, पण तुम्ही नीट वागला तर. श्री महाराजांच्या अनेक वाक्यापैकी हे एक आश्वासक वाक्य आहे. अगदी महाराजांच्या सारखाच उघडा परमार्थ भक्तांच्या पुढे त्यांनी उभा केलेला आहे. एवढी आश्वासकता मिळूनही माणूस शहाणा झाला तर माणूस कसला? भक्तांच्या मधील जे साधक आहेत त्यांच्या दृष्टीने संसार समुद्र पार करण्यासाठी काय करावे? कारण स्वतःच्या प्रयत्नाने हा संसार सागर पार करणे अवघड आहे. मग अशा वेळेला अनायासे जर श्री गुरूंचा हात आपल्याला मिळतो आहे, आश्वासन मिळते आहे, तर ते आपल्या दृष्टीने भाग्याचे आहे. कारण काही निश्चयात्मकता असेल तरच माणूस भगवंताच्या भक्तीकडे वळतो. प्रपंचात कष्ट असले तरी निश्चित सुख मिळते, पण परमार्थात तशी दशा नसते. त्यामुळे प्रपंचाचा चालू गाडा टाकून परमार्थाकडे कोण वळणार? या दृष्टीने श्री महाराजांनी आपला परमार्थ उघडा केला आहे व चेंडू भक्तांच्या कोर्टात टाकला आहे. आता चेंडूचे काय करायचे ते भक्तांनी ठरवायचे आहे. समर्थ रामदास स्वामींचे आधी प्रपंच करावा नेटका हे वाक्य श्री महाराज वारंवार सांगत असतात. प्रपंच आणि परमार्थ एकाच वेळेला जमेल असे नाही. पेरू आणि साखर एकाच वेळेला जरी खाल्ली तरी धड पेरूही गोड लागणार नाही व धड साखरही गोड लागणार नाही. दोन्ही गोष्टीची चव निघून जाणार. म्हणून संसाराची चव अगोदर पूर्ण घे आणि त्यातून हळूहळू निवृत्त होऊन मग परमार्थाकडे वळ, हे संतांचे वागणे सांगणे आहे. प्रपंचात असलास तरी हरकत नाही, मात्र प्रपंचात कसे असावे तर प्रपंचात त्रयस्थ भूमिका ठेवावी. जे होणार आहे ते भगवंताच्या इच्छेने होणार आहे अशी स्पष्ट मनाची धारणा असावी व आपण अनुसंधानात राहावे. लोक नश्वर भोगात अडकतात आणि आपले सर्वस्व गमावून बसतात.
एकाने चाकासारखे पागोटे डोक्यावर घातले होते. समोरून एक परीट आला. तो म्हणाला, पाटील, तुमचे पागोटे मळलेले आहे, धुवून देईन, 2 आणे घेईन. पाटील म्हणाला, लेका, 1 आणा देईन, धुवून देतोयस का? परीट तयार झाला. त्याने पागोटे नेले. तो आज तागायत पुन्हा माघारी आला नाही, कारण तो परीट पाटलाच्या ओळखीचा नव्हता. संसारात याच्यापेक्षा दुसरे काही होत नाही. आशेपोटी आपण सर्वस्व गमावून बसतो. मग धड प्रपंचही होत नाही, धड परमार्थही होत नाही. त्याच्या पुढे तर परीक्षेचे पेपर देवाने टाकलेले असतात. मात्र एक बरे आहे, देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे. चांगलं काय वाईट काय ज्याचे त्याला कळते, वळत नाही, त्याला करायचे काय? श्री महाराज हेच म्हणत आहेत, तुम्ही चांगले वागलात तर तुमच्या शरीराची माती झाली, तुमच्या भाग्याची माती झाली, तुमची जळून राख रांगोळी जरी झाली तरी त्या मातीतून सुवर्ण करणार. फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्हाला झेप घ्यायला लागेल, नवनिर्मितीचा ध्यास तुम्हाला लागेल, कारण श्री महाराज म्हणजे स्वतः परीस आहेत. गंजलेल्या लोखंडाला सुद्धा सोने करण्याची पात्रता त्यांच्याकडे असते, त्यांच्याकडे पात्रता आहे. पण लोखंडाने लोखंडाचे काम करायला नको का? त्याची इच्छा तरी व्हायला हवी ना. दिवसेंदिवस जर तुमच्या पापामध्ये भर पडत असेल तर पापाचे माप भरायला कितीसा वेळ लागणार आहे, म्हणजे आपल्या आयुष्याची माती व्हायला किती वेळ लागणार आहे, याचा प्रत्येकाने विचार करून प्रत्येक पाऊल जपून टाकावे. पापांचे वर्णन मी करत बसणार नाही, कारण पाप म्हणजे काय हे आपल्याला ठाऊक आहे. चांगले बरे वाईट ज्याचे त्याला कळते. पण श्री महाराजांच्या पुढे तुम्ही गेलात तर 7 पडद्याच्या आत अंधारात केलेले पाप सुद्धा त्यांच्या समोर दडून राहत नाही. मग पाप काय करणार आणि दडवणार कसे? अगदी साता समुद्रापलीकडे केलेले पाप सुद्धा जर श्री महाराजांना दिसत असेल तर पाप करायला जाणार कुठे? पाप दिसले समोर तरी पळून जावे. श्री गुरूंच्या नामाचा धावा करावा, नामाची संततधार लावावी, सत्कर्माचा परिपाक करावा, परपीडा करू नये, परनिंदा करू नये, परधन घेऊ नये, परस्त्री घेऊ नये. श्री महाराजांना दोन गोष्टी अजिबातही आवडत नव्हत्या, परधन आणि परकामिनी. आपले ते आपले आणि परक्याचे तेही आपले, असे का मागता? मामलेदाराच्या खुर्चीत जाऊन बसला म्हणून काय तो मामलेदार होणार आहे? आपले व परक्याचे यातील आपले कोणते परक्याचे कोणते हे आपल्याला कळते. मग तो भ्रष्टाचार करू नये.
मात्र प्रत्येक येणारा माणूस बहुधा परधन आणि परस्त्री अथवा दारूमध्ये गुंतलेला असतो. एक वेळ तुम्ही मांस खाल्ले तरी चालेल, मात्र महाराजांना दारू पिणे अजिबातही आवडत नव्हते. श्री महाराज म्हणायचे, हे सगळे दारुडे एकत्र करावेत आणि एका खोल गोल कुसवामध्ये टाकावेत. त्यांना पोटाला भाकरी वरूनच टाकायची. बघूया यांची दारू कशी सुटत नाही. शेवटी महाराज म्हणायचे, तुमच्या वागण्यातला भ्रष्टाचार बघून आम्हाला नको नको जन्म देवा झालेला आहे. आम्ही तर तुम्हाला द्यायला आलेलो आहे, पण तुम्हाला घ्यायला पदर नाही, त्याला आम्ही काय करू? आम्ही सर्व पात्रता धरून आहोत, बाळगून आहोत, पण तुम्ही तसे वागायला नको का? नामात राहा, कामात राहा, वाईट वागू नका, हेच महाराजांचे सांगणे होते. प्रत्येकाने विचार करायचा आहे, आपण आपल्या आयुष्याची माती करायची की सोने करायचे? तो परिस माळावरती तुमची वाट पाहत आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.